नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दांच्या जातीतली दुसरी जात सर्वनाम याचा अभ्यास केला. त्या भागामध्ये आपण सर्वनामाची व्याख्या, एकूण सर्वनामे किती आणि लिंगानुसार बदलणारे, वचनानुसार बदलणारे, प्रश्न विचारण्यासाठी कोणत्या सर्वनामाचा वापर केला जातो, आत्मवाचक सर्वनाम कोणते आहे याचा अभ्यास केला. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वनामाचे प्रकार किती व कोणते हे पाहणार आहोत. सर्वनामाचे एकूण सहा प्रकार पडतात. कोणते? तर ते आहेत पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनामाचे तीन प्रकार पडतात. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. तुम्हाला डायग्राममध्ये दिस दिसत असलेले लाल अक्षर म्हणजे त्या प्रत्येक प्रकाराची उदाहरणं आहेत. ती अशा प्रकारे: प्रथम पुरुषवाचक म्हणजे मी, आम्ही. द्वितीय पुरुषवाचक म्हणजे तू, तुम्ही. तृतीय पुरुषवाचक म्हणजे तो, ते, ती, त्या. दर्शक सर्वनामामध्ये हा, ही, हे, तो, ती, ते. संबंधी सर्वनामामध्ये जो, तो, जर, तर, जी, ती, जे, ते. प्रश्नार्थक सर्वनामामध्ये कोठे, कोणी, कसे आणि प्रश्नचिन्ह. सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामामध्ये कोण, काय, केव्हा आणि पूर्णविराम. आत्मवाचक सर्वनामामध्ये आपण आणि स्वतः. तर या भागावरती प्रश्न येतो की एकूण सर्वनामाचे प्रकार किती? उत्तर आहे सहा. यालाच गोंधळ देणारा प्रश्न म्हणजे एकूण सर्वनामे किती? एकूण सर्वनामे जर विचारले तर त्याचं उत्तर आहे नऊ. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः ही नऊ सर्वनामे आहेत. आणि सर्वनामाचे प्रकार जर विचारले तर त्याचं उत्तर आहे सहा. पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य किंवा अनिश्चित आणि आत्मवाचक. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. पुढच्या भागामध्ये आपण या सहा प्रकारांपैकी प्रत्येक प्रकारचा सविस्तर अभ्यास करणार आहोत, तर नक्की पुढचा व्हिडिओ पहा.